तारीख आहे तीन ऑक्टोबर दोन हजार पाच. आता या दिवशी एका तरुणाचा खून होतो. खुनाचा आरोप राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सदस्यांवरती येतो. एकोणीस वर्ष हा खटला चालतो आणि नऊ स्वयंसेवकांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते. आता याच घटनेबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आता हे प्रकरण नक्की काय आहे? तर रिजित शंकरन नावाचा एक तरुण आहे, तो डाव्या विचारांचा कार्यकर्ता आहे आणि केरळमधल्या कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया म्हणजे मार्क्सवादी जे आहेत तर त्या गटाचा तो सदस्य आहे. आणि ते साल होतं दोन हजार पाचचं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे उजवे विचार आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे मार्क्सवादीचे डावे विचार, म्हणजे डावे विचार उजवे विचार अशा पद्धतीनं या विचारांची भिन्नता होती आणि त्या विचारांच्यामध्ये लढाई चाललेली होती. आणि याच लढाईमध्ये मग त्या ठिकाणी रक्तरंजित संघर्षाची बीजंसुद्धा रोवलेली होती आणि दोनही बाजूंनी हा संघर्ष सुरू झालेला होता. आता या पार्श्वभूमीवरती रिजित शंकरन जो आहे तर त्या तरुणाला मारण्यात आलं होतं, त्याची हत्या करण्यात आली होती. म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार पाच या दिवशी रिजित हा जो आहे तो त्याच्या घरी चाललेला होता. त्याच्याबरोबर ते त्याचे काही दोन चार मित्र होते आणि त्यावेळेसच काही कार्यकर्त्यांनी किंवा एका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्याच्यावरती हल्ला केला किंवा त्या विचारांच्या कार्यकर्त्यांनी त्याच्यावरती हल्ला केला आणि त्यांच्याकडे शस्त्र होती. त्यानंतर काही काठ्या लाठ्या काठ्या यांनी त्याला मारहाण केली आणि याच्यामध्ये रिजितला दुखापत झाली आणि तो गंभीर जखमी झाला होता आणि त्याचे मित्र जे होते त्यांनासुद्धा मारहाण झालेली होती. आणि त्याच्यानंतर मग आता ही माहिती या ठिकाणी एका जमावानं एका म्हणजे काही मुलांवरती हल्ला केला ही माहिती पोलिसांना समजली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी आले आणि त्यावेळेस रिजित जो आहे तो रक्ताच्या थवळ्यात पडलेला होता आणि त्याचा मृत्यू झालेला होता. आणि ज्यावेळेस पोलिसांनी या सगळ्याचा तपास केला त्यावेळेस ते जे मारेकरी होते त्यांच्याकडे दोन तलवारी होत्या, एक मोठा खंजीर होता, एक स्टीलचा रॉड होता आणि अशा पद्धतीच्या साहित्याने ती मारहाण करण्यात आलेली होती आणि पोलिसांनी नंतर ही हत्यारं वगैरे जप्त केलेली होती. आता त्याच्यानंतर रक्तानं माखलेले कपडे वगैरे हे सुद्धा पोलिसांनी जप्त केलं होतं. आता या प्रकरणामध्ये चौदा मार्च दोन हजार सहाला आरोपपत्र दाखल करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये अठ्ठावीस साक्षीदारांच्या साक्षी झालेल्या होत्या, साक्षी नोंदवण्यात आलेल्या होत्या आणि जवळजवळ एकोणसाठ पुरावे आणि दस्तऐवज यांची ओळख पटवण्यात आलेली होती. आणि या प्रकरणी I P सीच्या कलम तीनशे तीन, कलम तीनशे सात, कलम एकशे त्रेचाळीस या अंतर्गत या सगळ्यांच्या विरोधामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. आता त्या तो जो तरुण मृतक तरुण होता त्याचे मित्र वगैरे त्यांनी जी नावं सांगितली, त्यानंतर बाकीच्या सगळ्याचा तपास करून मग आता त्यांच्यावरती हा खटला चालू झालेला होता आणि ही कलमं तर दाखल करण्यात आली. त्याचबरोबर ती कलम तीनशे एक्केचाळीस किंवा तीनशे चोवीस यांचाही याच्यामध्ये समावेश करण्यात आला, गुन्हा नोंद करण्यात आलेला आणि त्या पद्धतीने खटला चाललेला होता. आणि संशयित आरोपींना चार जानेवारी या दिवशी अतिरिक्त सत्र न्यायालय न्यायालय जे आहे त्यांनी दोषी ठरवलं आणि त्याच्यातला एकूण दहा जे कार्यकर्ते होते त्यांच्यावरती गुन्ह्यात सहभागी होते अशा पद्धतीची माहिती समोर आली. बाकीच्यांना निर्दोष सोडण्यात आलं. मात्र या दहापैकी एकाचा रस्ते अपघातामध्ये मृत्यू झाला आणि उरले होते नऊ. आता या नऊ जणांना मग या हत्येप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. आता या प्रकरणामध्ये थलासरी न्यायालयाने ह्या नऊ जणांना ही शिक्षा सुनावली. याच्यामध्ये सुधाकरण हा साधारण सत्तावन्न वर्षाचा, त्यानंतर जयेश एक्केचाळीस वर्षाचा, रणजित चव्वेचाळीस वर्षाचा, अजिंदरन एक्कावन्न वर्षाचा, अनिल कुमार बावन्न वर्षाचा, राजेश शेहेचाळीस वर्षाचा, श्रीजित त्रेचाळीस वर्षाचा आणि भास्करन हा सदुसष्ट वर्षाचा अशा पद्धतीच्या हे म्हणजे आरोपी आहेत आणि त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. तर अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे, ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या घटनेचा बद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा तुम्हाला याबद्दलची काय अधिक नवीन वेगळी माहिती असेल तर ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.